विधानसभा निवडणूक तोंडावर आलेली असल्यानं सर्वच राजकीय पक्षांनी कामाला सुरुवात केली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ठाकरे सेनाही कामाला लागली आहे. कणकवली विधानसभेत इच्छुक असलेल्या अतुल रावराणे यांनी या मतदारसंघात बैठकांचा सिलसिला सुरू केला आहे. विधानसभा निवडणुकीसाठी अवघे काही दिवस बाकी राहिले. सर्व पक्षांची मोर्चे बांधणी सुरू झाली आहे. कणकवली विधानसभेत तगड्या भाजपला शह देण्यासाठी ठाकरे सेना सज्ज झाली आहे. भगवा सप्ताहाच्या निमित्तानं या मतदारसंघात सेनेकडून बैठका सुरू झाल्या. सेनेचे नेते अतुल रावराणे हे विधानसभा निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहेत. ते त्या दृष्टीनं कामाला लागले. त्यांनी वैभववाडी, कणकवली, देवगड येथील शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्या बैठका घेऊन कार्यकर्त्यांना प्रोत्साहित करतायत. लोकसभेतील पराभवानंतर कार्यकर्त्यांमध्ये आलेली मरगळ दूर करून नव्या जोमानं कामाला सुरुवात करण्याचं आवाहन त्यांनी कार्यकर्त्यांना केलंय. या बैठकांमुळे कार्यकर्त्यांमध्ये उत्साह संचारतोय. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.